शेतकरी मित्रांनो नमस्कार. जीवामृत बनवण्याची पद्धत पाहणार आहोत आपण. देशी गाई शेण 5 किलो, देशी गाई गोमूत्र 5 लिटर, गूळ 1 किलो, बेसन पीठ 1 किलो, पाणी 90 लिटर, झाडाखालची जीवाणूयुक्त माती 100 ग्रॅम. 100 लिटर ड्रममध्ये 90 लिटर पाणी घेऊन सावलीत ठेवणे. वरील सामग्री ड्रममध्ये टाकायची. जीवाणूला खाण्यासाठी बेसनमधून प्रोटीन मिळणार. गुळामुळे जीवाणूसंख्या मल्टिप्लाय होणार. या द्रावणाला बांबूच्या सहाय्याने घड्याळाच्या काट्याप्रमाणे सकाळी 5 मिनटं, संध्याकाळी 5 मिनिट असे 5 दिवस फिरवायचे. उन्हाळ्यात 24 ते 48 तासात, हिवाळ्यात 4 ते 5 दिवसात जीवामृतच्या स्वरूपात तयार होणार. शेतात वापर: स्प्रिंकल, ड्रीप, पाटाच्या पाण्यासोबत 1 ड्रम 1 एकर शेतात वापरणे. शेतात वापरायच्या आधी 200 लिटर पाण्यात 5 लिटर जीवामृत मिसळून वापरायचे. आपल्या शेतातले फायदे: दह्याच्या इर्जनाप्रमाणे जमिनीतील जीवाणूंची वाढ होणार. सुप्त अवस्थेत असलेले जीवाणू जागृत होणार व पिकाला जमिनीतून अन्नद्रव्याचा पुरवठा करणार. शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.